जेवणाची उत्तम सोय असते.
चाळीस रुपयाच्या मानाने खूप छान आहे खरं.
आपण या ठिकाणावरून सर्व खरेदी करू शकतो. मंदिरचा एंट्रन्स खूप सुंदर वाटतोय. अशी दान तुला पण आहे. पवित्र पाण्याचे कुंड ते कसं का असू शकते? दाखवण्याचा उद्देश असा आहे की तर हे बघा, इकडून आता आपण आलो ते वज्रेश्वरीवरनं आलो. वज्रेश्वरीवरून इथे येताना दोन किलोमीटरच्या अंतरावरती आल्यावरती इथे हा फाटा आहे, जिथे समोर हा बोर्ड लावलेला आहे ganeshpuri. आणि आपण आता या राईट साईडला आतमध्ये जातोय आणि इथून समोर असं समोर गेल्यावरती असं वेस्टर्न एक्सप्रेस हायवे येतो, पण आपण चाललोय गणेशपुरीला. चला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत वसईमधील गणेशपुरीमध्ये, जे वसई स्टेशनपासून हे अंतर आहे ते एक सव्वीस सत्तावीस किलोमीटर आहे. इथे येण्यासाठी आपल्याला वसई, नालासोपारा आणि विरार या तिन्ही स्टेशनवरनं आपण या ठिकाणी येऊ शकतो, पण तिन्ही ठिकाणावरून हे सेमच डिस्टन्स आहे.
सेम
यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुंगारेश्वरला गेलो होतो. सकाळी सहा वाजता घरातून निघालो, तुंगारेश्वरला गेलो, त्याच्यानंतर वज्रेश्वरीचं दर्शन घेतलं आणि वज्रेश्वरीचं दर्शन घेता घेता मला तिकडे समजलं की तुम्ही गणेशपुरीला जावा, तिकडे जेवणाची उत्तम सोय असते.
सोय हा.
पंचेचाळीस रुपयामध्ये आपण भरपेट पूर्ण जेवण खाऊ शकतो या ठिकाणी. म्हणून म्हटलं की वज्रेश्वरीपासून फक्त दोन किलोमीटरचं अंतर होतं, तर म्हटलं एवढं आलो आहे तर म्हटलं तिकडेही जाऊया, परत कधी येऊ आपल्याला माहिती नाही. तर म्हटलं इथे आलो आहे तर म्हटलं जो भूक पण लागली तर म्हटलं इथे जाऊनच जेवूया. तर इथे आपण पहिला आपण व्हिडिओची सुरुवात आपण इथे जेवायला जाणार आहे.
त्यांची थाळी बघूया कशी आहे.
हां हां थाळी वगैरे कशी आहे, किती रुपयामध्ये काय काय असते, त्याच्यानंतर आपण इथे सर्व ते मार्केट वगैरे तो फिरणार आणि त्याच्यानंतर आपण दर्शन घेणार आहे. या ठिकाणी परमपूज्य नित्यानंद स्वामींची या ठिकाणी समाधी आहे, तर त्याचं पण आपण नंतर दर्शन घेऊया. चला. तर हे बघा, आपण आता गणेशपुरीला आलो आहोत. इथे बरोबर समोरच्या गल्लीमध्ये पे अँड पार्क आहे. बाईकचे दहा रुपये, कारचे वीस रुपये. त्याच्याच बाजूला इथे हे चिल्ड्रन पार्क आहे, मस्तपैकी तिकडे त्या ठिकाणी गार्डन आहे. इथेही नित्यानंद स्वामींची समाधीचं मंदिर आहे या ठिकाणी. त्याच्या त्या बाजूला गरम पाण्याचे कुंड आहेत आणि इथे सर्व प्रकारची ही अशी दुकान आहेत. आणि आपण जाणार आहोत पहिल्या या ठिकाणी जेवणासाठी, संस्थानाची या ठिकाणी जेवणाची सोय आहे. चला. तर आता आपण जात आहोत ती संस्थानाची बिल्डिंग आहे ती तिकडे आहे, जिचं नाव आहे अन्नपूर्णा. आणि तिच्याच पलीकडे आपण इथे बघू शकतो, इथे प्रसादम आहे. या ठिकाणी बघू शकतो आपण इडली सांबार वीस, वडा सांबार वीस, पोहा वीस, उपमा वीस आणि प्रसादाची थाळी फक्त पन्नास रुपये. आणि या ठिकाणी राहण्याच्या वगैरे पण व्यवस्था आहेत. तर ते म्हणाले तुम्ही संस्थानाच्या इकडे जावा, तर आम्ही तिकडे चाललो आहे. तर हे बघा, आपण पोचलो आहोत इथे प्रसादालयाजवळ. बाहेर चप्पल काढायचे आणि इथे आतमध्ये जायचं. अन्नपूर्णा प्रसादालय. आणि वेळ आहे याची सकाळी सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत. तर हे बघा, हे आपण कुपन घेतलेलं आहे दोघांचं ऐंशी रुपये लंचचं. आणि या ठिकाणी अशी सेल्फ सर्व्हिस आहे, आपण स्वतःच्या हाताने घेत घेत तिकडे पुढे जाऊन आपण या ठिकाणी कुठेही बसायचं आहे. चला.
तर चला आता आपण आपला डिश घेऊन आलेलो आहे. ही थाळी आहे ती चाळीस रुपये. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो तीन चपात्या आहेत, राईस आहे, ही डाळ आहे, ही भाजी कसली मसूर ना, मसूर आणि बटाट्याची भाजी.
भाजी मसूर आणि बटाटा आहे. मुगडाळ आणि अ, सा- साबुदाण्याची खीर आहे.
ओके, बघ कशी आहे ते.
खीर पहिली टेस्ट कर. हम्म. खीर छान आहे.
हां,
भाजी पण अशीच टेस्ट करू. थांब, चपाती बरोबर खाते.
चपात्या चांगल्या आहेत की एकदम,
चपाती आहेत छान, गरम गरम आहेत. मशीनचे आहेत पण छान आहेत. गरम गरम आहे त्यामुळे. आणि जेवण सगळं गरम गरम आहे.
म्हणून आपल्याला एवढा वेळ थांबवलेला.
वेट खूप करायला लागलं.
<laughs>
एकदम साधं आणि हे जेवण आहे, घरगुती टाईप.
घरगुती टाईप. हां, आणि डाळ कशी आहे? डाळ बघ अशीच.
डाळ पण ओके आहे. एकदम घरगुती टाईप आहे आणि छान आहे. भात ते खूप वाढत होते पण मला एवढा <laughs> संपला नसता.
हा भाई, मी स्पेशली सांगितलं की भात कमी वाढा म्हणून, कारण पूर्ण तो तेवढी साईड पूर्ण भरून होती.
हा, एवढा संपला नसता.
हा चल पटापट जेव.
या जेवायला.
हा भूक लागली तशी पण. पण चाळीस रुपयाच्या मानाने जेवण कसं आहे?
चाळीस रुपयाच्या मानाने खूप छान आहे खरंच.
हा, म्हणून एवढी गर्दी आहे कंटिन्यू.
मस्त. हम्म. आणि परवडतं ना सगळ्या लोकांना.
आणि त्यांची आणि त्यांची सिस्टम पण ॲक्च्युली चांगली होती तिकडे वाढण्याची, म्हणजे सगळं एक एकामागोमाग एक सर्व वाढत होते.
हम्म. हम्म.
आणि ते म्हणाले की भाजी जर एक्स्ट्रा लागली कोणाला तर दहा रुपये त्याचे एक्स्ट्रा लागणार आहेत.
तर त्याचे डाळीचे नाही घेत वाटतं ना.
बा डाळीचे डाळी आणि भाजी आणि चपातीचे फक्त दहा रुपये एक्स्ट्रा आहेत बस.
हम्म.
तर चला जेवायला या. जेवण ट्राय करतो, पण आज खूप दमाला झाला. म्हणजे ॲक्च्युली सकाळी सहा वाजता दिवस सुरू झाला, त्याच्यानंतर आपण पहिला तु तुंगारेश्वरला गेलो, त्याच्यानंतर वज्रेश्वरला गेलो. सकाळची थंडी होती, नंतरची गरमी आहे, सगळं वेगळं वेगळं क्लायमेट आणि ट्रॅफिक तर एवढं होतं ना. आणि जसं जसं पुढे पुढे आलो ना, म्हणजे वसई साईडला ते डंपर टँकर म्हणजे कंटिन्यू त्यांचं चालू होतं सगळं कन्स्ट्रक्शन वगैरे.
ट्रॅव्हलिंगमुळेच खूप कंटाळा.
खूप कंटाळा आला म्हणजे ॲक्च्युली म्हणजे ट्रॅव्हलिंगमुळे कंटाळा आला. ठिकाणं खूप छान आहेत. आता तुम्ही जेवायला या, व्हेज जेवण आहे. आणि पंचेचाळीस रुपयाच्या मानाने, चाळीस रुपयाच्या मानाने जेवण छान आहे. आता आपण जेवूया, बाहेरचं सगळं बघूया आणि आपल्या घरच्या मार्गाला निघूया. तर आता आम्ही या अन्नपूर्णा प्रसादालयामधून निघालेलो आहे. जेवण ठीक होतं, म्हणजे चाळीस रुपयाच्या मानाने ठीक होतं. महाराष्ट्रामध्ये अशी अनेक संस्थानं आहेत ज्या ठिकाणी इथे जेवणाची वगैरे उत्तम सोय केली जाते, मग ते वेगवेगळ्या ठिकाणी असेल, पण त्या सगळे म्हणजे मी कोणाला नाव नाही ठेवत, पण सगळे संस्थानापैकी मला जे म्हणजे पट्टे आवडते ते म्हणजे शिर्डीच्या साईबाबांच्या इकडलं, कारण तिकडे फक्त दहा रुपयामध्ये असते.
आणि कधी कधी पण असतं फ्री मध्ये.
हां, आणि ते पण अनलिमिटेड असते. तर आता आपण या समाधी स्थळाच्या इकडे जातोय, पण त्यापूर्वी आपण इथे जे दुकान दिसलं पहिलं तिकडे मी जातोय, कारण खूप छान वाटलं.
अरे, गणपतीची कशी मूर्ती ही वाली?
ही वाली
ही तेरा हजारला आहे.
तेरा हजार रुपये. आणि कसली प पंचधातूची आहे?
पंचधातू.
अच्छा, पंचधातूची आहे. इथे ही विष्णूची आहे ना? हां, विष्णूची पण मूर्ती खूप सुंदर वाटते. आणि इथे सगळ्या म्हणजे तुमच्याकडे सगळे ता पितळेच्या वगैरे सगळ्या मूर्ती आहेत. ओके, वा, इथे मस्त. आणि राधाकृष्ण आहे ना?
राधाकृष्ण.
अच्छा, हां, इकडे राधाकृष्णाची मूर्ती पण खूप सुंदर वाटते. तुमचं हे शॉप या ठिकाणी किती वर्षापासून आहे तरी?
खूप वर्ष आले, वीस पंचवीस वर्ष आले.
अच्छा, म्हणजे तुमचे आजोबा वगैरे असे. अच्छा. आणि इथे बघा हे सगळे फ्रेम वगैरे आहेत या ठिकाणी. आणि स्वामींची फ्रेम कशी ही वाली?
साडेतीनशे.
अच्छा, साडेतीनशे रुपये फ्रेम आहे. आणि तुमचं दुकान मग किती वाजता ओपन होते मग?
सात वाजता सकाळी.
सात वाजता. सात ते रात्री किती वाजेपर्यंत असते?
आठ.
अच्छा, सकाळी सात ते रात्री आठ वाजेपर्यंत असते. ओके, ठीक आहे, चला, thank you. हे बघा, इथे आपण सर्व पूजेचे साहित्य वगैरे पण आपण या ठिकाणावरून सर्व खरेदी करू शकतो. हा, छोटे छोटे देवांसाठी लागतात ना आपल्या, सगळे आहे या ठिकाणी.
खेळणी आहे.
हा, इथे खेळण्यांचं दुकान आहे, परत ज्वेलरी वगैरे आहे महिलांसाठी.
खायला प्यायला पण आहे.
मस्त, म्हणजे एक प्रकारे मार्केटच आहे, स्मॉल मार्केट. थांबली वाटलंच.
हे कसं? पन्नास छान आहे.
पन्नास रुपये मंगळसूत्र.
पन्नास.
इथे प्रसादासाठी सर्व पेढे वगैरे आहेत. आणि अशा प्रकारे सर्व इथे ही सगळी दुकान आहेत. आणि दुकानं झाल्याच्या नंतर आपण तिकडे मंदिराजवळ जाणार आहे. बघा, खेळण्याची दुकानं बघा. तर आता आपण पोचलो आहे या समाधी मंदिराजवळ, जे गणेशपुरीमध्ये आहे. आणि इकडला जो स्पेस आहे ना, एक नंबर स्पेस हा, फुल मोकळा, एकदम मोकळा मोकळा. आणि समोर असं हे समाधी स्थळाचं हे मंदिर आहे, खूप सुंदर. इथे हे artificial flowers, Crawford market, <laughs> Crawford market.
<laughs> हे कसं नारळ वगैरे?
आणि या ठिकाणी इथे हे,
अच्छा.
अच्छा, हे दोनशे रुपये, हे शंभर रुपये.
आणि लाडू कसे?
मस्त.
पन्नास ला.
अच्छा, पन्नास रुपयाचे पाच लाडू. वा, मस्त.
तुमच्याकडे पण फ्रेम वगैरे आहेत का?
हा, फ्रेम वगैरे सगळ्या यांच्याकडे उपलब्ध आहेत. पाहिजे त्या साईजमध्ये वगैरे आपण या ठिकाणी घेऊ शकतो. हे बघा.
खूप छान वाटतंय ना मंदिर पूर्ण असं मस्त.
हा, मंदिरचा एंट्रन्स खूप सुंदर वाटतोय.
परमपूज्य भगवान नित्यानंद समाधी मंदिर ganeshpuri.
समाधी मंदिर ganeshpuri, एंट्रन्सचा दरवाजा बघ.
हे मंदिर सकाळी चार वाजता उघडतं ते रात्री साडेनऊ पर्यंत ओपन असतं आणि दुपारी फक्त दीड ते अडीच पर्यंत मध्ये एक तास बंद असतं.
अच्छा, एक तास आराम.
हा.
हा, पण शांतता खूप सुंदर आहे आणि मेंटेन पण आहे मस्तपैकी. मस्त वाटतं रे एकदम. या ठिकाणी आहे नवग्रह मंदिर.
यज्ञ यज्ञ मंडप.
तर इकडे बघा, अशी दान तुला पण आहे. मला वाटतं इथे ह्या समोर लिहिलं आहे, भक्तांना वजन तुल्य देणगी द्यायची असल्यास माहिती करता कार्यालयाशी संपर्क साधावा. म्हणजे एक साईडला बसायचं आणि दुसऱ्या साईडला आपण जे काही बोललोय त्याच्या तेवढ्या वजनाचं या ठिकाणी तुला होणार. अशी नॉर्मली जी एस बीला वगैरे असते गणपतीला.
तर हे बघा, या ठिकाणी आपण आता जातोय ते भगवान श्री नित्यानंद बाबांनी पावन केलेली पवित्र पाण्याची कुंड या ठिकाणी आहेत. तर हे बघा, हे चिल्ड्रन पार्क आहे, त्याची एंट्री आहे दहा रुपये आणि आतमध्ये ट्रेन वगैरे त्या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी आहे ती पार्किंग आहे, खूप मोठी पार्किंग आहे आणि दादा या ठिकाणी असतात. नमस्कार दादा.
ते बोलले वसई विरारवरून पण अं, गाड्या आहेत.
एक एक तासाला गाड्या आहेत.
इकडे येण्यासाठी
हो, ganeshpuri डायरेक्ट अंबाडी बायपास.
म्हणजे संस्थानाच्या तर्फे की एस टीच्या?
नाही नाही नाही, हे नगरपालिकेच्या.
एस टीच्या.
अच्छा, त्याचे तिकीट किती रुपये असेल तरी?
ते काय एवढं कल्पना नाही पण.
पण अंबाडीसाठी जाते म्हणजे एस टी, आणि ती गणेशपूरला बाहेर जाते, मग तीच वज्रेश्वरला पण जात असेल ना?
हो हो, इथून जातात. हो हो, ते ते vajreshwari, आकलोली, ganeshpuri.
ओके. तुम्ही किती वर्ष आहेत या ठिकाणी?
बत्तीस.
काय बोलता? आणि राहायला पण जवळच आहात का?
हो, इथंच इथंच ओल्ड.
मग इथे उत्सव वगैरे कुठले कधी कधी असतात?
गुरुपौर्णिमा, वसंत पंचमी आणि आठ ऑगस्ट.
अच्छा, ओके. म्हणजे या तीन दिवसाला शिवरात्रीला पण असेल.
शिवरात्री. हो हो.
ओके. आणि पाण्यातले इकडे मी असं ऐकलं की पाण्यातले कुंड पण आहेत इथून.
हो, इथं समोरच, मंदिरात समोर.
अच्छा, ते म्हणजे पाण्याच्या मध्ये वेगळं कुंड आहे, म्हणजे पाण्याचं पाणी थंड, नदीतलं पाणी थंड.
हो हो, वेगळं आहे. नाही, ते त्या नदीच्या घराच्या मागे.
अच्छा, मग तिकडे नदीतलं पाणी थंड आणि मधलं
हो हो, ते असं पाणी येते आणि चारी बाजून थंड पाणी आहे.
ते कसं का असू शकते?
ते नॅचरल आहे, काय सांगता येणार नाही.
<laughs>
बाबांची समाधी एकसष्ट साली झालेली आहे.
हा.
ते कांचनगड म्हणून साऊथमधून तिकडून आलेले बाबा पहिले.
अच्छा.
काही दिवस वज्रेश्वरी राहिले, अकलूज राहिले.
हा.
मग तिथं त्यांना नाही जमलं, मग इथे येऊन राहिले. मग ते हा, मग इथं समाधी घेतली.
अच्छा, मग इथे समाधी घेतली.
एकसष्ट साली.
अच्छा, समाधी कधी घेतली म्हणालात?
एकसष्ट.
एकसष्ट.
एकोणीसशे एकसष्ट.
हं.
बापरे, माझा जन्म पण नव्हता तेव्हा.
अं,
<laughs> ठीक आहे. आणि तुमचं वय किती?
अं, माझं आता अठ्ठावन्न रनिंग आहे.
अठ्ठावन्न. वाटत नाही अजिबात.
मे महिन्यात रिटायर आहे.
<laughs> काय बोलता?
हो.
पण रिटायरच्या नंतर पण अजून वीस वर्ष करणे ताकद आहे.
हो, अरे बाबाचा आशीर्वाद आहे, बाकी काय.
हा हा, ठीक आहे, ठीक आहे, चला. तर बघा, आता मी चाललोय इथे वॉशरूमसाठी चाललोय, पण दाखवण्याचा उद्देश असा आहे की वॉशरूमच्या जाणाऱ्या मार्गाची सुविधा पण ही बघा किती चांगलं एकदम केल्या, मस्त एकदम टाप टीप. आणि समोर
आणि मेन म्हणजे की तिथली कुंड.
हा जी पाण्यामधली आहे ती.
हा, एक नंबर स्वच्छता होती आणि चेंजिंग साठी खूप छान रूम होत्या.
अरे हा, रूम होत्या, प्रॉपर रूम लेड हा लेडीज जेंट्ससाठी रूम होत्या.
रूम होत्या, ते तिथे दाखवू नाही शकत होतो म्हणून सांगते.
आणि समोर बघा जेंट्स आणि लेडीजसाठी हे टॉयलेट.
मस्त चेंजिंग साठी.
असं वाटलं कुठल्या महालामध्ये आलो ना.
<laughs>
<laughs> तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो आणि फायनली आम्ही इथून वसईमधनं प्रभादेवीसाठी निघतो आहे.
निघतोय.
खूप कंटाळा आला, खूप म्हणजे travel, गरमी, ट्रॅफिक खूप.
travel मुळे खूप जास्त कंटाळा आला.
म्हणजे सकाळी जो दिवस ठरवला आता वाजल्यात आपले साडेतीन चार वाजलेले आहेत. आता आता आपण या गणेशपुरीमधनं निघालो. गणेशपुरीबद्दल सांगायचं म्हणजे आतमध्ये त्यांचे कर्मचारी, सी सी टी व्ही वगैरे भरपूर गोष्टी होत्या.
सोय एक नंबर होत्या सगळ्या.
पण मी हे कशाला सांगितलं की ते लोक व्हिडिओ करण्याची परमिशन नव्हती त्या ठिकाणी, म्हणून मी जेवढं बाहेरून जेवढं काही दाखवण्याचा प्रयत्न केला तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं.
नव्हती हा.
ते दादा म्हणाले तसं की तिकडून वसईवरनं एस टी सुटते ती अंबाडीसाठी आणि तुम्ही या गणेशपुरीच्या इकडे उतरू शकता, तीच एस टी वज्रेश्वरीला पण जाते. आणि इथे जेवणाची वगैरे उत्तम सोय आहे, म्हणजे नाश्त्याची पण आणि जेवणाची पण. तर तुम्ही या ठिकाणी नक्की येऊ शकतात. ganeshpuri मी पहिल्यांदाच आलो, म्हणजे आज म्हणजे ह्याच्या मागच्या जे तुम्ही दोन्ही व्हिडिओ बघितलेत, ज्या कुठलं तुंगारेश्वर, सकाळपासून माझ्या ना तोंडामध्ये काय येते सांग, त्र्यंबकेश्वर, थोडंसं हे आहे ना तुंगारेश्वर, त्र्यंबकेश्वर, शंकराचं देवस्थान आहे, त्याच्यामुळे माझ्या तोंडात सारखं येत होतं म्हणून पटकन आठवलं नाही.
vajreshwari आणि तुंगारेश्वर.
तर ते दोन आपण बघितले होते आणि तिसऱ्या ठिकाणी आता आपण पोहोचलो.
तिथे पण छान एकदम अ, मस्त.
इथे खूप शांतता आहे, इथे शांतता खूप आहे.
हम्म, शांतता.
आणि वज्रेश्वरला येणारा प्रत्येक जण या ठिकाणी येतो खास जेवणासाठी, कारण कसं तिकडे बाहेर हॉटेलमध्ये वगैरे जेवायला जाणार आपण दोनशे अडीचशे रुपये होणार, तर तुम्ही या ठिकाणी येऊन तुमचं एक देवस्थान पण होते, गरम कुंड पण म्हणजे नवीन ठिकाण पण बघितलं जाते आणि चाळीस रुपयामध्ये जेवण पण होते. आणि तेवढं घरगुती टाईप, हां घरगुती म्हणजे चमचमीत नव्हतं असं, हां म्हणजे फाईव्ह स्टारच्या हॉटेलसारखं चमचमीत नाही, पण ते घरगुतीचं चाळीस रुपयामध्ये उत्तम जेवण होतं.
आणि ते हेल्दी पण आहे, म्हणजे घरगुती टाईप पूर्ण होतं जेवण. चमचमीत नव्हतं ते मेन म्हणजे.
आता आपण हा ब्लॉग इथेच थांबवतोय. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत bye Bye.
Bye bye.